हा गुलाबजामचा पाक शिल्लक आहे आणि त्यामधून आजची आपण ही रेसिपी बनवत आहोत. तर आता आपण बघतो आहोत याकरता साहित्य. पण तुम्ही जेव्हा साखर वापराल तेव्हा ती कॉर्नफ्लोअरच्या दुप्पट वापरायची आहे, किमान दीडपट तरी. याच्याकरता बदाम घेतलेले आहेत, ते मी गरम पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहेत. त्याची सालं काढून ते मी काप करून घेते. आपल्याला व्यवस्थित तूप घालायचं आहे, त्या दृष्टीने घरचं तूप आहे. हे काजू आहेत. तर आपण बघणार आहोत बॉम्बे हलवा किंवा कराची हलवा. सर्वात आधी आपण हे कॉर्नफ्लोअर घेणार आहोत. त्याला जेवढ्याच तेवढं सध्या तरी पाणी घालायचं आहे. हा जो गुलाबजामचा पाक उरलेला आहे त्यामध्ये केशर आहे, वेलची आहे आणि तो साधारण दीड बाऊल आपला शिल्लक आहे. तो कच्चा पाक असतो. हा आपण आता पाक ओतून घेतोय. काहीतरी छान विनियोग करावा म्हणून मी याचा विचार केला आणि बॉम्बे हलवा आपण तयार करतोय. मी ते भिजवून ठेवलेले होते गरम पाण्यात आणि सालं काढून आपण ते आता चिरून घेणार आहोत. भिजवल्यामुळे याच्याला सहज सालं सोलता आली. मी हे दोन्ही घालते आता आणि आपण सर्वात आधी कॉर्नफ्लोअर भिजवून घेणार आहोत. याचं आपल्याला मिश्रण करायचं आहे. हे साधारण एक कप आहे, म्हणजेच एक वाटीभर आहे. आता ह्या वाटीनेच आपण दोन वाट्या पाणी घेणार आहोत. आधी पीठ आपण आता कालवून घेऊया. ही सगळी प्रोसेस आपल्याला पटापट करायला लागते, कारण खाली बसतं, जसं गव्हाचा चीक बसतो ना खाली, तसं हे पण बसतं. थोडंसं आपण अजून हे कॉर्नफ्लोअर वाढवणार आहोत, कारण जो पाक आहे तो जास्त आहे. हे आता आपलं भिजवून झालेलं आहे. हाताने जेवढं छान ढवळलं जातं अंदाज सुद्धा येतो, त्यामुळे पीठ मी हे हातानेच ढवळून घेतलेलं आहे. गॅस चालू करूया, उकळी देऊया थोडीशी. यामध्ये आपण आता पीठ घालत जायचंय आणि एकसारखं ढवळत राहायचं आहे, कारण पीठ खाली लागण्याची शक्यता आहे. आपण यामध्ये केशर सिरप अजून सुद्धा घालणार आहोत. सतत आणि सलग असं ढवळत राहायचं आहे, नाहीतर अशा गाठी गाठी होतील त्याच्या. नुसता रंगच नाही तर मस्त चव येईल. हा किती वेळ असा ढवळत राहायचा आहे तर तो ट्रान्सपरंटच असतो. हा कॅमेरा जरी मी बंद करत असले तरी ढवळणं चालूच आहे, हे मात्र लक्षात ठेवायचं. आपल्या लक्षात येईल की थोडा थोडा असा दाटपणा वाढत जाईल याचा. अजिबात आपल्याकडे कोणतीही वस्तू वाया नाही जाता कामा, त्यामुळे शिल्लक पाक होता तो कशामध्येही आपल्याला घालता आला असता, त्याचा शिरा करता आला असता, लाडू वड्या काहीही झालं असतं. पण एक वेगळा प्रकार मला हा करून बघायचा होता, म्हणूनच मी तो करते आहे. सुरुवातीला सगळे गुलाबजाम संपतात आणि शेवटी शेवटी जो पाक राहतो मग तो कुणालाही नको असतो.
पाक गरजेचा आहे कारण गुलाबजाम त्यामध्ये मुरलेले असतात, छान भिजलेले असतात आणि गुलाबजाम जेव्हा संपतात त्यावेळेला त्या पाकाचा काहीही उपयोग नसतो आणि मग उगीचच याच्यात त्याच्यात घालून तो संपवावा लागतो. तर एक छान विनियोग होईल असा विचार केला आणि मग याप्रमाणे मी हलवा करायचं ठरवलं. पेशन्स खूप महत्त्वाचा आहे या ठिकाणी. हळूहळू पारदर्शकता येत चाललेली आहे. हे आपल्याला घरचं तूप वापरायचं आहे, पण जरा दाट झाल्यानंतर आपण तूप वापरणार आहोत. एक एक चमचा असं थोड्या थोड्या वेळाने ते घालत राहायचं आहे. हा अतिशय सोपा आहे. नैसर्गिक रंगामध्ये हा आपला बॉम्बे हलवा तयार होत आहे. याचा दाटपणा कसा वाढत चाललेला आहे की एकदम पारदर्शक होत चाललेला आहे. यामध्ये आता आपण साजूक तूप घालणार आहोत. हा जेव्हा हलवा तयार होईल तेव्हा कडेने असा सुटत येईल, व्यवस्थित कोरडा होत जाईल, असे बुडबुडे यायला लागतात. त्याच वेळेला आपल्याला हे बदामाचे काप पण घालायचे आहेत. सुकेपणा यायला लागतो आणि आपण त्यावेळेला पुन्हा तूप घालायचं आहे यात. आता हा आपला ऑलमोस्ट तयारच झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे. थोडंसं तूप आपण अजूनही घालणार आहोत. भरपूर तूप लागतं याला. आपण आता यामध्ये ओतून देऊया. याला सेट होण्याकरता म्हणून एक अर्धा पाऊण तासाचा वेळ द्यायचा आहे. तेव्हा आपण याच्यावर बदाम लावणार आहोत आणि मग ही आपली रेसिपी एकदम मस्त तयार होणार आहे. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा छान व्हिडिओसह. धन्यवाद.